हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? आज आहे बुधवार, पण चेतनला आहे सुट्टी. हे बघा इकडे माझ्या मागे बसला आहे आणि अनामिका पण सोबत आहे त्याच्या. आज मी व्लॉग बनवणार आहे. आज मी खूप खुश आहे, चेतनला सुट्टी आहे ना म्हणून. ॲक्च्युली चेतनला सुट्टी का आहे, मंडेची सुट्टी कॅन्सल झाली होती <laughs> हो ना?
हो.
मग तीच सुट्टी आज मिळाली आहे. आज बुधवार आहे ना?
हो.
काय चाललंय तुझं चेतन, कसं वाटतंय आज तुला सुट्टी आहे तर?
मस्त वाटतंय. काय ना आता
उशिरा उठला आज, हो ना?
आत्ताच मका खाऊन झाला.
आणि ही काय करते तुझ्या खांद्यावर?
ती खेळते आहे. ती बघा अनामिका बघा, तिला माझी पाठ एवढी आवडलेली सोडतच नाही.
हो, तिला बोलवत होते मी, आली नाही माझ्याकडे. <laughs>
तिला असंच वरती बसायला आवडतंय.
हो. अनामिका इकडे बघ, इथे ये बघ, ये बघ इकडे ये, ये ए बघ इथे माझ्या इथे ये, ये लवकर, ए बघ इकडे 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 बघ, इकडे बघ,
अनामिका ते बघ तिकडे, ते बघ तिकडे, बघ तिकडे, तिकडे बघ, ते बघ, ते बघ तिकडे, तिकडे बघ अनामिका. नाही, ती ती उतरणार नाही मला वाटते आज.
झोपते वाटतं ना? हां झोपते. आणि हे बघा इकडे माझ्या भाकऱ्या पण भाजून झालेल्या आहेत. आज थोडा उशीरच झाला मला उठायला. चेतनला सुट्टी असल्यामुळे जरा कामं आज आरामात चालली आहेत. आज मी उकडणार आहे खाण्यासाठी हे बघा मक्का, काल चेतन घेऊन आलेला, मग आत्ता मी उकडणार आहे खाण्यासाठी. छान लागतो. मीठ घालून थोडंसं उकडायचं, त्याला शिट्ट्या काढायच्या. नाही, लास्ट टाईमला मी जे बनवलं होतं ते मस्त असं ह्याचे दाणे काढायचे, काढून घ्यायचे आणि मग नंतर असं थोडंसं पॅनमध्ये फ्राय करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट किंचित ते टाकायचं आणि मस्त थोडंसं तेल त्याच्यावर आणि लिंबू लावून खायचं, खूप मस्त लागतं, भारी. तसं मी केलेलं लास्ट टाईमला, म्हटलं ह्या वेळेला जरा उकडूया मक्के. तुम्ही पण असं खा कधीतरी करून. आणि हे बघा इकडे मी आज बनवला आहे कोलंबीचा रस्सा. खूप दिवसानंतर बनवला आहे मी आज. आज मी जास्त काहीच नाही बनवलं, फक्त भात बनवला आहे, भाकरी आणि हा रस्सा बनवला आहे, कारण बाकीची पण खूप कामं आहेत, जरा मला बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे म्हटलं एकच काहीतरी करू आणि आवरून मग लवकर निघता येईल त्यासाठी. तर माझा कसा वाटला हा रस्सा, बरोबर बनवला आहे का मी व्यवस्थित, मला सांगा. <laughs> बघून तरी तुम्हाला काय वाटतंय बघा जरा.
Hi, good evening. इकडे बघ काय चालू आहे याचं, बघा प्रॅक्टिस चालू आहे डान्सची. हा आता जस्ट वाजले संध्याकाळचे 7. आम्ही जरा बाहेर गेलो होतो, 2-3 कामं होती ती केली, आलो, चहा वगैरे घेतला.
नींद उडती है अनामिका.
आत्ताच 7 वाजलेत आणि आता इकडे त्याचं रील्स बनवण्याचं प्रॅक्टिस चालू केली आहे त्याने डान्सची. जस्ट दिवाबत्ती झाली आत्ताच, रांगोळी वगैरे घालून झाली माझी. हे बघ अशी घातली आज. हे बघा आत्ता आम्ही आलो आहोत माझ्या गावचेच एक राहतात इकडे वहिनी, त्यांच्याकडे आलो आहे आम्ही. माझ्या आईने गावावरून गणपतीचा प्रसाद पाठवला आहे. मग आम्ही आत्ता तिथे आलो आहे घ्यायला. हे बघा
त्यांचं घर पण छान आहे.
त्यांचं घर पण खूप छान आहे. हो तेच ना. आणि चेतनचा मित्र पण एक राहतो ना चेतन इकडेच.
समोरच राहतो.
कसं वाटलं इकडे? छान आहे ना?
मस्त छान आहे.
अरे ती वहिनी कुठे गेली दिसत. आणि या त्या वहिनी आहेत आमच्या गावच्या, हो, ज्या माझ्यासाठी प्रसाद घेऊन आल्यात गावावरून.
व्हिडिओ इथे करूया.
चला आता निघालोय आम्ही आता.
मंडळी, आम्ही आता निघालो आहोत घरी जायला.
हो तेच ना, खूप छान वाटलं.
हा, छान वाटलं.
खूप दिवसापासून आम्हाला यायचं होतं पण काय, हो तेच ना, पण काय यायलाच मिळत नव्हतं.
थोडा वेळ गेला इकडे जास्ती, तर लेट झालाय.
म्हटलं आता जरा जाऊन तरी येऊ मस्तपैकी.
हे बघ, इथे त्यांचं गार्डन सारखं आहे पाठीमागे इकडे.
अच्छा, आपण नेक्स्ट लास्ट टाइमला तिथूनच आलो होतो, पण ते पुढच्या बिल्डिंगमध्ये ना.
हो हो, मला वाटलं प्रशांतच आलाय का. बघ.
मोठा आहे यांचा एरिया पण. कालच पूजा झाली ना इथे का परवा?
काल नाही, काल विसर्जन झालं, परवा झालं.
जस्ट आम्ही आलो आता घरी.
हो मंडळी.
हो तेच ना. आणि ही बघा लगेच आली, एकटीच राहिली होती ना घरामध्ये.
अनामिका बघा आमची वाट बघत होती, आले आल्या लगेच जवळ आली.
तेच ना, है ना, एकटीच राहिली होती ना ती जवळ. हो ना, एकटीच होतीस ना तू? घाबरली घाबरली ती आता.
अनामिका.
आणि आईने बघा माझ्यासाठी काय काय दिलंय, प्रसाद दिले आईने माझ्यासाठी.
गावचा प्रसाद पाठवलाय.
बघा हे आहे, परत मोदक दिले आहेत, परत फळं दिली आहेत, आमच्या गावचा प्रसाद दिलाय.
Thank you आई.
त्यानंतर अजून परत हे बघा नारळाच्या वड्या दिल्या आहेत बॉक्समध्ये. हे बघा. अरे कशा झाल्या चेतन?
मस्त.
बघ आईची माया ती आईची माया असते शेवटी.
Thank you आई.
किती झालं तरी आईने बघा मला पाठवून दिलंय 500 किलोमीटर लांबवरून. आम्ही गेलो नाही ना यावेळी, जायला नाही मिळालं आम्हाला. खूप वाईट वाटलं आम्हाला, पण आम्ही गेलो नाही म्हणून गावाला. आणि हे त्यांच्याकडे गेलेले म्हणून त्यांनी ओटी भरली माझी. मी फर्स्ट टाइम गेले ना त्यांच्याकडे. खूप दिवसापासून बोलत होते या या या, तरी पण आम्हाला जायलाच मिळालं नव्हतं.
हो.
आता <laughs> त्या पण बोलल्या ना, हा त्या पण बोलल्या की या निमित्तानं तरी तुम्ही आलात, नाही तर आलाच नसता आमच्याकडे जवळ असून पण.
फायनली जाऊन आला. हो.
बोलून बोलून ते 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 पण खूप दमले होते आम्हाला, थकलेले अक्षरशः.
खरंच, आणि ते लोक जीव लावतात खूप.
हो तेच ना, सगळेच चांगले आहेत खूप.
मंडळी, आता आमचं जेवण झालं, सगळं आटपलंय कामं. ममता असते.
आताच आलो आम्ही, आवरलं फटाफट फटाफट. आता आवरते मी, भांडी घासते.
आत्ताच आलो आम्ही तिकडे जाऊन. आता ममता भांडी घासते.
हो.
चला मंडळी, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय, गुड नाईट.
हा व्हिडिओ इथेच संपवतो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो.
हो
तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि काय प्रतिक्रिया असेल तर कमेंटद्वारे कळवा आणि फॉलो करत राहा आमच्या चॅनलला.
हो, आमचे व्हिडिओ आवडतात की नाही ते पण सांगा.
बाय मंडळी. हो, ते पण कळवा आम्हाला. बाय मंडळी, good Night.
Bye, good night, take care.